तर आज मला एकच बोलायचं आहे, रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत काय आम्हाला माहिती नाही.
हो माहित आहे,
ही जी पालिका आहे, ही पालिका पर्यंत विकली गेलेली आहे, एवढंच बोलते.
नाही वेगळा व्हिडिओ सांगू ना तिथं गावात येऊन.
त्या संदर्भात आज मनसेने जे आंदोलन अं, केलेलं आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
आता आपण पाहत असाल की पाऊस थांबून दोन दिवस झाले की दोन दिवसापूर्वी खूप पाऊस होता. त्याआधी काही ठिकाणी या खड्ड्यांमध्ये खडी टाकण्यात आली होती, पण ही खडी पावसाने वाहून गेली. म्हणजे इथे खडी अशी टाकतात की ती वरच्यावर टाकली जाते व्यवस्थित, त्याच्यावरती आर एम सीचा एखादा मटेरियल कॉन्क्रीट मिक्स वगैरे टाकलं पाहिजे, असे खड्डे बुजवत नाही आहेत. आणि या रस्त्याला आपण बघा, दिवाशीड रस्त्याला कालच आम्ही असा विचार केला की गणपती एक चार दिवसांवर आलेले आहेत आणि खड्डे जसेच्या तसे आहेत, त्यामुळे हे खड्डे बुजवण्यासाठी आपण पालिकेला ट्विटही केलं होतं याच्या आधी आणि पालिका अधिकाऱ्यांशी बोलणंही झालं होतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे रस्ता बनतोय रस्ता बनतोय आम्ही ते करून घेऊ म्हणून. पण आता या गेल्या तीन चार दिवसाच्या पावसामध्ये इतके खड्डे झालेत की आता गणपतीच्या सणाच्या याच्यात आपण पाहत असाल की गणपतीला जरी चार दिवस राहिले तरी जे मोठमोठे गणपती असतात हे आगमन सोहळा म्हणून त्यांचा एक चार दिवस आधी पाच दिवस आधी काही गणपती त्या दिव्यामध्ये आलेले आहेत. तर असं असताना जर पालिकेला वारंवार सांगावं लागतं की खड्डे बुजवा, तर ही एकदम शोकांतिक आहे. त्यामुळे आज आम्ही एक आंदोलन घेतलं की या खड्ड्यांमध्ये झाडे लावणार, जेणेकरून निदान त्या गाडीवाल्यांना तो झाड दिसेल आणि तो खड्डा चुकून तो गाडीवाला बाजूने निघून जाईल. पण जेव्हा आज आंदोलन करणार तर आपण पाहत असाल की काही प्रमाणात खड्डे आज पुन्हा बुजवण्याचा एक फक्त देखावा करायला पालिकेने घेतलेला आहे, कारण की आज आम्ही आंदोलन करणार ही कुणकुण त्यांना लागली असेल आणि मनसेचं आंदोलन म्हणजे काहीतरी वेगळं करणार असतील हे त्यांना ठाऊक होतं. त्याच्यामुळे आज सकाळी पहाटेपासून एक नऊ दहा वाजल्यापासून आपण बघत असाल खड्डे बुजवायला घेतले. हे खड्डे बुजवणं म्हणजे फक्त आपल्याला दाखवण्याचं काम आहे की आम्ही खड्डे बुजवतोय. कॉन्ट्रॅक्टर यांचं स्वतःच म्हणणं आहे की हे असं करून का होणार नाही. चार दिवसापूर्वी मी असे बरेचसे खड्डे बुजवले होते खडीने, पण हे काय गाड्या जाऊन ते राहणार नाही. तर आम्हाला पालिकेला हेच सांगायचं आहे की गणपती तुम्हाला सुखामध्ये तुमच्या घरी बघायचे असतील तर तुम्ही दिव्याचे सर्व खड्डे बुजवा. हे फक्त या चौकातले खड्डे बुजून होणार नाही. साबे रोड असेल, मुंब्रादेवी कॉलनी असेल, आगासन रस्ता असेल, या रस्त्याला काही ठिकाणी असे असे खड्डे आहेत की तिथे अपघात होऊन एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण हे खड्डे सर्व बुजवावे, नाहीतर पुन्हा दिवसा दोन दिवसांनी जो आमचा आजचा कार्यक्रम होता तरी आम्ही आज काही ठिकाणी जे मोठमोठे खड्डे होते इथे अपघात होऊ नये म्हणून झाडं उभी केली. याच्यानंतर पूर्ण इथून आम्ही पालिकेपर्यंत जेवढे खड्डे आहेत प्रत्येक खड्ड्यामध्ये एक झाड उभं करू आणि त्या अधिकाऱ्याने आणून त्या खड्ड्यात उभ्या करू.
आता कोण बोलणार? गावडे साहेब, तुम्ही का?
तुम्हाला बस स्टॉप बनवताना मी दोन वर्ष एक दीड वर्षापूर्वी टाकलेलं तर ते निघत नाही, पण पालिकेनं बुजवलेले दोन दिवस.
दुसरी ना आपल्याकडे नाले सफाई केल्या ना, त्या बाजून आलो होता पाणी तुंबतो ना, डॅम सगळं जाऊन ते शाळा पडली.
हा हा
वृक्षारोपण आज आम्ही जे केलेलं आहे ते फक्त या गोष्टीसाठी केलेलं आहे की या पालिकेच्या लोकांना आम्ही आतापर्यंत ट्विटर मार्फत सांगितलं, फोन करून सांगितलं, पण खड्डे काही बुजत नव्हते. दिवा स्टेशन रोडला तुम्ही जर बघितलं तर फाटकापासून पुढे पण खड्डे पडलेले आहेत. रोज तिथून विद्यार्थी येतात, पालक येतात, वयोवृद्ध व्यक्ती येतात, पण पालिकेच्या कानाखाली कुठलाच आवाज जात नाही. आज त्याने ही गोष्ट ऐकायला जावी म्हणून शहराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे खड्ड्यांमध्ये झाडं लावली होती. आज इतके वेळा पाठपुरावा करून पण जर त्यांना ही गोष्ट समजत नसेल तर मला असं वाटतं कदाचित या उपरोधिक आंदोलनाने त्यांना ही गोष्ट समजेल. आता जेव्हा दहा वाजता यांनी खडी टाकायला सुरुवात केली तर आम्ही जे कॉन्ट्रॅक्टर काम करत होते त्यांना आम्ही विचारलं, आमच्याकडे त्याचा व्हिडिओ तोही आम्ही तुम्हाला पाठवू, की हे जे तुम्ही आता खडी टाकताय, ही जी खडी आहे ही खडी राहणार आहे का, गाड्या गेल्याच्या नंतर ही राहील का? तर त्या कॉन्ट्रॅक्टरचं स्वतःचं असं मत आहे की ही खडी जी आहे ती राहणार नाही, पुढच्या एक तासामध्ये ती खडी निघून जाईल. मग हे जर माहीत आहे मग तरी सुद्धा पालिका अधिकारी जे सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता आहेत, कारण मला असं सांगण्यात आलं की त्यांच्याच आदेशाने हे काम चालू आहे, मग त्यांना ही साधी समज नाहीये का की आपण जी खडी टाकतोय ती खडी गाड्या गेल्याच्या नंतर पुन्हा तशीच होईल? फक्त आंदोलन आहे म्हणून एक तास अगोदर हे बुजवून तुम्हाला नक्की काय साध्य करायचं हेही त्यांनी लोकांना सांगायला पाहिजे. या खडीसाठी सुद्धा पालिकेने जो पैसा खर्च केलेला आहे तो आमच्यासारख्या करदात्यांच्या पैशातूनच आलेला आहे, त्यामुळे तो असा वेस्टेज न घालवता आज तुम्ही पुढे बघितलं असेल तर कॉन्क्रीटचं काम चालू आहे, भर पावसात चालू आहे, पाऊस पडत असताना सुद्धा रस्त्यावरती कॉन्क्रीट टाकतायत. मग रस्त्यावर पडलेला खड्डा हा पाऊस नसताना बुजवता येणं शक्य नाहीये असं मला वाटत होत नाही. हॉटमिक्स सारखे असे भरपूर तंत्रज्ञान आहेत, ते त्यांनी वापरायला पाहिजे, पण बहुतेक फक्त पैसे कसे काढायचे याच्यामध्येच पालिकेच्या अधिकाऱ्यांना इंटरेस्ट आहे.